तर गाईज, गीता राग आले कसला तरी, काय माहीत घर सोडून चालली.
हो मला मागत
ही बोलते मी येणार नाही तुमच्या घरी. मी कुठं काय बोलले तुला? अय, ही काय बोलली माहिती आहे का? तर मी तुमच्या घरामध्ये येणार नाही, तू लय मला ओरडतो ना, मला फिरायला घेऊन जात नाही. तर आता काल आले का आमच्या घरामध्ये?
हे माझ्या बाबाचं घर आहे.
कोणत्या बाबाचा घर आहे?
माझं हक्क आहे.
एकदा लगीन झाला ना पोरीचा तर ती तिच्या सासरी जाते. तुझं काहीच काम नाही इकडं.
काय ना सासरी बिसरी
तुझं काय काम आहे इथं? तो लगीन झालंय ना, मग तू जा ना तुझ्या सासरी.
झालंय.
कशा रागवते तू नुसतीच?
नुसतं माझ्यावर ओरडता, फिरायला घेऊन नाही जात काय नाही, पोरीन सोडलं मस्त फिरतो.
दादा फिरायला घेऊन जातो मग ती रागवली माझ्यावरती.
हा
तुम्ही बोला काहीतरी.
चाललंय हा दादा काही
काय घेऊन?
कुठे घेऊन जा?
कामाचं नाही.
<laughs> ए भारी गिफ्ट दिले गाई. गौरवच्या गर्लफ्रेंडनी अजून एक गिफ्ट दिले गौरवला.
उशी
बघा, उशी दिली. चायला उशीवरती दिले गौरवचा.
हे काय
नाही, अशी गर्लफ्रेंड सगळ्यांना भेटू दे गौरवासारखी.
हे पण नक्की आहे पण फोटो दाखव मला.
इथे कोण आहे ती पोरगी?
कोण आहे?
त्या पोरीला पकडायला लागेल वाटते आपल्याला. ए ए मी काय बोलतोय, असं नको येत जाऊ रे पिक्चर बघायला. आयुष्यपत सांगतोय. अरे तुझी इज्जत आहे, माझी इज्जत तर ठेव जरा. <laughs> हा तिच्या आईचा याडा झाला. सबस्क्राईब कर.
तू मला दाखव पहिले काय व्हिडिओ बनवतो तू.
नको दिखा नको.
मला चुतिया बनवतो थांब.
तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय पिक्चर बघायला. नवीन पिक्चर आले महाराजांचा, शिवरायांचा छावा. तर तो बघायला चाललोय डोंबिवलीला, कारण आमच्या इथले अख्खे थिएटर बुक आहे, त्याच्यामुळे डोंबिवलीला जागा खाली आहे. तर आम्ही ऑनलाईन बुक केला ते. तर आता सगळी पोरं आला ते आपली, अजून 2-3 बाकी आहेत बाहेर. तर पटापट जाऊया, कारण 2चा शो इकडे 1:30 वाजले, जायला 8 तास लागेल त्याच्यामुळं. तर चला मित्रांनो, पटापट निघूया, मग तुम्हाला भेटतो मी. हड्डी पैलवान आले, हड्डी पैलवान जायला. तुला माहितीये 120 रुपयाला पिक्चर आहे म्हणतो आलंय. <laughs> एवढा टाइम लावतो का उलट?
ए नाही रे भाई, मी फक्त त्यांचेच पिक्चर बघायला जातो, बाकी कोणतेच नाही.
5 मिनिटं बाकी पिक्चरला फक्त ना आमची पोरं. तर गाई 5 मिनिटं बाकी पिक्चरला ना. हे अजून 3 कुठे काय माहित.
नको, उल्हासनगरवरच्या भाईने कॅन्सल केला तिसच्या डायरेक्ट गोपी मॉलला.
अरे का
आता बोलतो कॅन्सल झाला, आता बोलतो कोपरलीला.
का अरे का काय झालं माहितीये का?
अरे बाबा काय चालले तल्यात मल्यात मल्यात.
उल्हासनगरला बुक केला पण तो कॅन्सल झाला शो, त्याच्यामुळे आम्ही आता डोंबिवलीला आलोय ना. आमच्या अजून एक गाडी मागं थांबली जायला, 10 मिनिटाला वाट बघतोय.
काय नाही, 120 रुपयाला जीएसटी लागली असेल उल्हासनगरला म्हणून कॅन्सल झालं.
नाही, इथे 120 रुपये तिकीट आहे ना, <laughs> म्हणून इकडे आलोय. तर चला गाडी पोहोचलो आता आम्ही इकडं. तर आता गाडी लाव पार्किंगला इथं. ए पैसे पार्किंगला, पैसा देना पड़ता है क्या? ए भाई पैसा देना पड़ता है क्या? कितना? 10 रुपया, 20 रुपया, 15 रुपये? हा तर चला काही आता पटापट जाऊया, कारण 2 मिनिटं बाकी आहेत फक्त. तर चला पटापट निघू आता. पूर्ण ग्रुप आपला आलेला आहे असा. तर एक नारा होते का, जय शिवराय. तर चला काय पटापट चेक करा का. हा, हे तिकीट नाही काढली उलट. हा, पूर्ण चेक करा. हा बघा, चेक करा पूर्ण. एक मिनिट, ठीक आहे ठीक आहे. मी काय बोलतोय, याने चणे आणलं, चणे. याच्या खिशात चणे ना चणे.
याच्या खिशात तंबाखू आहे.
हा, याच्या खिशात विमल आहे. तर चला काय आले बघा, एक नंबर आहे का, एक नंबर, पूर्ण पैसा वसूल आहे. 120 रुपये. इथं फोटो काढू का. तर चला काय पटापट जाऊ. मध्यंतर झालंय, तर आता सगळी बाहेर आला, ते फोटोशूट चालू आहे इथं आणि मस्त पिक्चर एकदम. ए ए मी काय बोलतोय, असं नको येत जाऊ रे पिक्चर बघायला, आयुष्यभर सांगतोय. अरे तुझी इज्जत आहे, माझी इज्जत तर ठेव जरा. हा, ते ज्या आईचा याडा झाला. भांडणं चालू आहे बघा, शीटवरून भांडणं चालू आहेत.
आणि आकेने मला चिंगम दिले.
हा, अरे शीटवरून भांडणं करतात. ए उठ रे शुभम, उठ रे, उठे, ए उठो. आम्ही सगळी पोरं चाललोय आता. पिक्चर बघून झाले आमचा. कसा होता पिक्चर?
एक नंबर, एक नंबर भाई, एक नंबर.
एक नंबर ना? तर चला काही जाऊ पटापट आता. ए काला हा, तर चला काही निघू आता घरी पटापट जायला. तर गाईज गीता राग आले कसला तरी, काय माहीत घर सोडून चालली.
सोड मला
बोलतो मी येणार नाही तुमच्या घरी. मी कुठं काय बोलले तुला? अय जायला काय झालं काय माहिती, घर सोडून गेली ते आमची. तर गाईज जस्ट आता मी घरी आलोय ना, गीता रागवली होती माझ्यावरती, कारण ती मला बोलते की तुम्हाला फिरायला घेऊन जात नाही ना, नुसतं ओरडतोय. गीता काय बोलत तुला? गीता
एकटाच जा फिरायला, मला नाही घेऊन जात.
कुठे घेऊन जा फिरायला?
पिक्चर बघायला गेलेलं ना.
तुला बोललो चल, तू आली नाही.
काय नाही, जा तू एकटाच, मला घेऊन पण नाही जात मॉलमध्ये.
पैसे लागतात किती?
घेईल ना 1000 रुपये नवऱ्याकडून.
कोणाकडून घेशील? मग घे ना पैसे. मग जायचं उद्या.
घेते ना, तू चल ना जाऊ.
मी जाऊ दे जाऊ दे. तू घर सोडून कुठं चाललेली?
हा माझ्या घरी
घर सोडून किती लांब आहे घर?
1 मिनिटात
तर गाईज मला ही बोलते मी चालले घर सोडून. नाही, हिचं घर बाजूलाच आहे, जाऊन जाऊन जाईल कुठे ही?
परत येईल.
मी काय भूक लागली मला,
हे बकऱ्याचं मटण केलंय, चिकन केलंय, चल ना जेवू.
दे ना. गाई विचार करा, सकाळपासून गायब आहे मी ना, पिक्चर बघायला गेलो ना, आज जिमला पण गेलो ना आज. आता लय भूक लागले, तर आता मस्त जेवतो पद्धतशीर एकदम. मटण केले वाटतं गीतानी.
गाईजला सांगतो, गाईजच्या घरी जाणार जेवायला.
गाईज तुम्ही तर बोलवत नाही. आता आमची गीता विचार, एक तुम्हाला एक बोलू का? आता मी काल ब्लॉग केला, गीता आणि गौरव ब्लॉगमध्ये येणार नाही, त्याला 15,000 लोकांनी बघितला एका दिवसात ना. कमेंट अशा आला ते की गीता आणि गौरव तू काही बोललास तर आम्ही तुला लाईक नाही करणार. म्हणजे कट्टर फॅन फॉलोइंग वाटते काय? म्हणजे तुम्ही तर दबदबा आहे वाटते की ते. तू तर काही कामाची नाही, तू नाही काही नाही होऊ शकत, तुझं काय नाही होऊ शकत किती.
दादा दादा कुठे?
चल ना जेवायला, चल ना दादा, काही पाहिजे चल ना, काय जेवा दाखव ना, चल ना, चल दाखव काय जेवायला, चल चल.
दादा बाहेर
तर काही चला आता बघू जेवायला काय काय बनवलं गीताने आपल्या. लुटू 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 काय
बकऱ्याचं मटण,
बकऱ्याचं मटण ना चिकन. तर काही मला एक कमेंट आलती की अक्षय तू हप्त्यातून किती किलो मटण खातो? तर आता मी काय सांगू तुला, चिकन मटण मला जमत नाही उलट.
बकऱ्याचा मटण,
बाबा भात भात आहे ना,
भात आहे, भाकरी आहे, सगळं आहे.
चला तर अंकल आले आपल्या घरी मिरची खायला.
हाँ
अंकल वो आपके लिए मिर्ची बना रहा हूँ, खाओगे क्या?
अच्छा नहीं,
क्यों?
मैं मिर्ची नहीं खाता।
पसंत नहीं मसाला.
तो क्या खाते हो? नमक. इसको जानते हो क्या तुम इसको?
नहीं, वो उसका नाम है गौरिया,
गौरिया.
अरे हा
गौरिया क्या?
गौरिया बर्थडे।
गौरिया बर्थडे.
अंकल बैठो,
हैप्पी बर्थडे में तुम क्या बोला?
क्या बोला?
हैप्पी बर्थडे गौरिया।
आता क्या बोलू?
गौरव बोलने का है ना, मोटा भाई बड़ा भाई है ना, दादा है ना तुम्हारा।
अब उसको हम लोग घर में प्यार से गौरिया बोलते.
ऐसे बर्थडे के लिए थोड़ी ऐसा बोलता है।
अपना अंकल
हैप्पी बर्थडे गौरिया.
यहाँ तक
चलो अंकल आओ ना खाना खाने को.
नहीं, तू पहले दिखा मेरा वीडियो और डिलीट मार, तू दिखा, डिलीट मार।
तुम्हारा वीडियो टीवी पे है ना, तुम्हारा वीडियो लोगों दिखाता है अभी. अभी और एक वीडियो बन रहा है तुम्हारा. अंकल बोलो लाइक करो, फॉलो करो,
अभी क्या फॉलो करूँ? हो गया ना?
शेअर करो,
ये
शेयर करो,
सबस्क्राईब करो.
किसके साथ शेअर करूँ?
किसके सबस्क्राइब करो.
तू मला दाखव पहिले काय व्हिडिओ बनवतो तू, मला चुतिया बनवतो.
लोक दिखाता रुको.
थांब.
चला काही आता आम्ही आमच्या घरात आलोय. हा ही काय बोलली माहितीये का? तर मी तुमच्या घरामध्ये येणार नाही, तू लय मला ओरडतो ना, मला फिरायला घेऊन जात नाही. तर आता काल आले का आमच्या घरामध्ये?
हे माझ्या बाबाचं घर आहे, माझा पण हक्क आहे.
कोणत्या बाबाचा घर आहे? एकदा लगीन झाला ना पोरीचा तर ती तिच्या सासरी जाते. तुझं काहीच काम नाही इकडं.
काय ना सासरी बिसरी
तुझं काय काम आहे इथं? तो लगीन झालंय ना, मग तू जा ना तुझ्या सासरी.
झाले, माझा पण हक्क आहे.
कसला हक्क बाई? इथं पहिले आम्ही 3 जण आहेत,
घर माझ्या बाबाचं आहे.
इथं 3 जण आहेत गीते.
तो पाठीमागचा रूम माझ्या नावावर करणारे बाबा बोलला.
ते 2 रूम आहेत ना, तो भाडा पण आमचा आहे. माझा औषध आहे नको ना.
ते तुळशी,
तर काहीच आहे बघ, मी आत्ताच ना यो औषध घेऊन आलोय. याच्याने कसा पोट कमी होतो. मला एक जण बोलला 200 रुपयाला औषध आहे हो, म्हणजे याचे 2 ड्रॉप घ्यायचे सकाळी संध्याकाळी, पोट कमी होतो.
तुळशीचा वास येतो. अरे कशाला पण आधीच वाढवायचं नाही कलिंगड, मेहनत लय लागते कमी करायला.
गीते कलेगड आता मला काकडी बनायची.
काकडी आता आमचं यांचं पण कलिंगड झाला.
गीते मी एक बोलू का तुला की तुझी पोर का अशी येडी ग? कारण तू येडी आहे. त्याला गाई काय पण करायचे, काय पण आहे बघा. आता बघा बूट घालते रात्री बघ.
सॉक्स बघ ना, त्यांचा घातले सॉक्स, एक त्यांचा आणि एक तिचा घातले.
अय पागल, बघा एक दादाचा सॉक्स आहे आणि एका पाया सॉक्स नाही. पोर येडी तर आई पण येडी.
ती काय आई इज्जत घालवतो काय?
गीते अंगठ्या किती सोन्याच्या आहेत का?
मग एक चांदीची, दुसरी पण काढून ठेवलं मग.
एवढा पैसा तुमच्याकडे तरी 12 महिने रडतात तुम्ही.
हे ग
काही तर फिरायला नाही, बड्डेची पार्टी पण दिली नाही.
चल ना घेऊन मी पैसे दे, मी खर्च कर, तू चल घेऊन.
बर्थडेची पार्टी दिली का? बर्थडे उद्या यायचा.
चल.
कुठं?
मॉलमध्ये पिक्चर बघायला.
पिक्चर बघितला आताच.
अरे मला तर बघू दे, तू बघितले, चल.
उद्या जाऊ फिरा KFC.
हा खरंच.
मॅकडी पक्का?
हा हा चालेल, पक्का.
Okay done.
Done. तू, मी, गौरव, अक्षय.
तर गाईज बघू आता गीता बोलले की उद्या मॉलला जाऊ आपण फिरायला, गौरव, मी, गीता. आता बघू ही आणि परी.
आणि परी.
आता उद्याचा बघू हिचा काय विषय.
दादा चालले गावाला हल्दी ना, आपण इकडे गावाला.
आता दादा दादा मुरबाडला उद्या हल्दी आहे त्याच्या मुलं. आता बघू, आता मला एवढी भूक लागली आणि शप्पा पोट असं दुखतोय ना, लय डेंजर दुखतोय किती. जा वाढ जा, मला शप्पथ वाढ जा.
बकऱ्याचं मटण आहे.
बकऱ्या कुत्रा पण चालत, पण तू वाढ. <laughs> गीते तू का अशी रागवली का सकाळी माझ्याशी?
ठीक आहे.
बॅग घेऊन चालली गावाला.
हडहड करतो माझी.
काय हरार करतात?
काय नाही रे, काय घेतो.
कशा रागवते तू नुसतीच?
नुसतं माझ्यावर ओरडता, फिरायला घेऊन नाही जात, काय नाही, पोरीन सोडलं मस्त फिरतो.
दादा फिरा घेऊन जातो म्हणते, रागवले माझ्यावरती.
हा.
तुम्ही बोला काहीतरी.
चाललंय हा.
काय घेऊन?
दादा काही कामाचं नाही.
अरे कुठे घेऊन जाऊ?
किती फिरवलं तुला अजून?
गोव्याला नेला, अलिबागला नेला, अजून कुठे नेऊ?
गणपती पुलेला गेलो.
हा मग एवढा फिरवला.
मला मॉल मध्ये पिक्चर आला याचे.
जा तू जा.
का जात म्हणजे तुम्ही कोणाला पोर सांगून लगेच जाल पोर जोडला, चला उद्या ते.
दुसऱ्या पोरी बरोबर बरोबर झाली फिरायला.
गाई तिकडे भांडणं चालू आहेत.
तो कलिंगड सांभाळा दोघं आधी.
<laughs>
चाललो ते दोघं बघा, त्याचा कलिंगड वाढला, त्याचा कलिंगड वाढला. श्री तुळशी घेऊन आला. तुळशीचं दोन घोट पिऊन काही पोटा कमी होतील?
मग होतं ना.
भाई ते 300 रुपयाला किती ते.
मग आधीच एवढी कलिंगड वाढवायची नाही.
ए येते का तू उद्या मॉलला?
हा हा, येते ना.
येते उद्या? पैसे किती कुठून
अरे दादा, 1000 रुपये द्या.
माझ्याकडे पैसे नाही.
पैसे नाही, चैन घेऊन जायला रात्री काकू मग.
घेते? 1.5 लाखाची येईल ती.
कोणी कोणी मला कोणी मला
दादा चैन द्या मग. दादा चैन द्या. चोरीला ना पैसे.
घे ना पैसे किती.
कपाटात मला माहिती कुठे आहेत.
पैसे नाही माझ्या.
कुठे कुठे
पैसे
पैसे नाही, पैसे नाही.
ए गप, ए गप,
अंबानीचा पोऱ्या ना.
ए परी
गप ग, हे गप.
कोण माझा?
किती कुठे पैसे आहेत?
हा आहेत ना, लॉकर भरले आपला.
कुठं
कधी काय पत्तर लागणार.
बा चोऱ्या करते ब्लॉगवाले.
वेळ आली काय रे चोरी. अक्षय दे ना युट्यूबचा पैसा तो कधी 500 500 रुपये देत जा महिन्याला.
चले काय अरे युट्यूबचा पैसा हप्ते भरून दिवस चालत तिथे माझ्या मोबाईलचे.
तुला आधी सांगते, मला महिन्याला 500 रुपये दिले नाही ना, ब्लॉग मध्ये येणार नाही.
चला जेवायला वाढ, चल ना.
ते जायला वाटतं भूक लागली.
500 रुपये देशील का नाही?
हो देतो पैसे, पहिले जेवायला वाढ चल.
दोघे 500 500 तेव्हाच वाढणार.
दादा 500 येते, 500 येतो, जेवायला वाढ तू.
चालेल का द्या हो. दोघे 500 500 दिल्यावरच मी उठणार आहे. त्याचं 10 हातात घ्या खा.
चल देतो 500 रुपये देतो, चल
500 500 पण नाही देत अक्षय ब्लॉग मध्ये येणार आहे.
देतो. आता आता ह्या महिन्याचा पेमेंट येईल ना माझा युट्यूबचा.
आता इले या महिन्यात 5,000 दिले तर कपडे घ्यायला.
ते काय केलं 5000 रुपये?
असंच संपलं मासा यात्रामध्ये.
मशाच्या यात्रेला.
आता मशाला तू काय केला सांग, मशाला एवढा 5000 गेले.
5,000 रुपये संपले ती.
परीला भांडोली घेतली, पलपट्टीला पालण्या,
भांडवली येतात 20-30 रुपयाला. मी काय बोलतो आता माझा आता ह्या महिन्याचा पेमेंट
साड्या,
5,000 तीन टाइम पण लावला नाही.
गणपतीला साड्या घेतल्या.
हा बघ, आता माझा ह्या महिना पेमेंट येईल ना 26 तारखेला, तर तुला 500 रुपये देईल मी तेव्हा.
हा खरंच नाही, परीला 500
हा खरंच. आणि बड्डेची पार्टी?
बर्थडे पार्टी.
देईल ना बड्डे.
अरे ती अजून बेतेचे बड्डेची पार्टी.
देईल देईल बड्डेची पार्टी रविवारी.
चाल ना खरंच.
बाहेर जाऊ, बाहेर जाऊ दादा, बाहेर जाऊ धाब्यावरती का.
हा.
हे बघू शकतात, गौरवचा बर्थडे झाला, पण याला अजून गिफ्ट येतात. ते काय सोन्याची बॅग दिली वाटते याला.
सोन्याची बॅग आहे गीता, ये बस इथं.
काय दिलंय गौऱ्या?
हे काहीतरी.
ही लपडी सोडून दे.
गीता ये बस.
किती पोरी तू पागल बनवशील.
तिला हे द्यायला लाग.
कॅडबरी दिली काय
हे म्हणजे गौरव देते कोण?
गौरव? कोण देते तुला या गोष्टी?
देते कोण?
काय दिलंय? काढ तरी, एवढा हळूहळू काढत बसले.
फुला बिला दिल्या.
काय?
फुला
हे चॉकलेट आहे, एक एक बघ ना.
ए ए, दरवाजा बंद कर, ए दरवाजा बंद कर ग. काय दिलंय?
परी हे काय?
फुला बिला दिल्या.
अरे या नको दाखवू, काय खायचं आहे का?
या खायचं चॉकलेट आहे ना.
अरे.
अच्छा, ते चॉकलेट आहे का ते?
ही गौरव देते कोण पण?
किती कोण आहे किती ते?
अरे बापू, कोणत्या पोरी?
गौऱ्या, तू नाच सोड पोरींचं. मी आता पण सांगतोय, तो लगीन जमाचा नाही.
अरे भेटतात आपल्या मित्र, त्याच्यात मैत्रिणी.
कुठल्या मैत्रिणी तुझ्या अशा? एकदा तू कॉलेज केलं आणि दहावीला नापास झाला तू.
लय जुन्या मैत्रिणी आहेत. लय मैत्रिणी आहेत.
तुम्ही तर ब्लॉग मध्ये येणार नव्हता.
ए थांबा.
हा, आता काय?
यो, आपलं चालू करतो यो.
आ, काय दादा काय बोलले लोक?
ई,
ब्लॉग मध्ये येणार नाही, फेमस आहे तर नाटक आहे.
शपथ काय?
ई.
15,000 लोक बघितलं तर ब्लॉग.
आम्ही नाही तर तू काय करशील? टाळ्या वाजवशील.
दादा काही नाही भाई, ब्रँड आहे ब्रँड, akshay kkc.
हे बघ टी शर्ट.
ऐ.
गीता.
पडला.
अरे पाडला गुलाब.
<laughs> अगं आई, आता आता हे खायला काही ती बघ, ती बघ, खाली पडला, खाल्ला पाहिजे.
पाडला.
ए भारी, ए मला एक ठेवा का बरं.
दादा घ्या गुलाब.
काय दिलं ही?
टन टन टन.
भाऊजी, मला मला परीला.
झाला माझा माझा काम झाला. ए भारी गिफ्ट दिले गाई. गौरवच्या गर्लफ्रेंडनी अजून एक गिफ्ट दिले गौरवला बघा, उशी दिली.
उशी.
चायला उशीवरती दिले गौरवचा.
टन टन टन.
हे काय?
गाई, अशी गर्लफ्रेंड सगळ्यांना भेटू दे गौऱ्यासारखी.
हे पण नक्की आहे पण फोटो दाखव मला.
इथे कोण आहे ती पोरगी?
कोण आहे?
त्या पोरीला पकडायला लागेल वाटते आपल्याला. बेकार पोरी वाटते तिला.
एकच आहे का किती आहेत?
अगं काय आहे?
लय.
अरे या काय
अरे ह्या काय
ए बा, ही सेम टी शर्ट मी रुडीसला बघितली होती का? Same T shirt, same T shirt.
एवढं नका ना खराब करू.
एकच पोट आहे, ठेव.
ही सोन्याची थैली पण दिली आपल्याला गिफ्ट.
ए बाकी राहू दे, एक एक फोडा.
दादा काय एक
अगं चांगलं आहे का?
दादा, तुम्हाला कोणी दिल्यात का पोरी?
गिफ्ट आहे, भारी आहे.
अक्षय, हे कुठे लटकू आता?
दिला रे, मी मला.
ए दादाला नाही, दादा तुम्हाला दिल्या कोणी?
दादा दिलाय का असा घड्याळ?
दादा दिले ना?
असा दिला का कोणी उशी?
हा
दादा पोरी ना, दादा पोरी ना मग पालाचं.
अरे घे.
आता दादा बोलते मला दिलं असलं तर मी कला बोलू.
दादा पोरी ना मग शेतात पालाचं. दादा मला शिकवलं
<laughs>
अरे घे.
ना.
शेतात मलाचे शेतात काय करायचे?
अरे घे.
पलती घाबरून.
दिसतंय तसं नसतंय.
अक्षय इथे ठेव का?
हा, म्हणून जग फसतंय.
मस्त. म्हणजे पक्क कावलं होतं.
किती खतरनाक आहे बघ.
एक काम कर, उशी दे मला.
ऐ.
काय दे बघा, दाखव इकडे, दाखव, जवळ दाखव.
काय रे, कसं काय तिला सांग मला पण बनवून दे,
आयला
फोटो बघ आपला.
पैसे देईल.
नेपाळ
तुला देईल तो, देतो.
अरे गौरव सांग ना परीचा
देते देते.
या साईडला तेवढं आणतोय तो आपल्या झेरॉक्स वाल्याकडून.
फोटो बनवून.
हॅलो.
कागद चिपकवतो.
तर चला गाई, मला एवढी भूक लागली, यांची बडबड काय संपणार नाही. आता मस्त मटण आहे, भाकरी, चिकन.
अक्षय आहे का तुला?
आता ही उशी मी रातचे झोपल.
काय रे? नाही रे, ही उशी माझ्या जवळ असेल.
बघा गौरवला धीर दिले.
जिंक जिंक जिंक.
माझा नशीब खराब आहे ना मला.
अजून येणार बाक्या, अजून एक येणार आहे गिफ्ट.
अजून येणार आहेत गाईज. तुम्हाला का, तुम्ही का म्हणजे माझ्यावरती का प्रेम नाही करते? एक तर एवढी मेहनत मी घेतोय.
अक्षय प्रेमचा नाव आहे गौरव.
ठीक आहे, तुम्हाला वाटते ना मी सिंगल राहावा, ठीक आहे, एकदाच मी लग्न करेल अरेंज मॅरेज,
मी पण खरंच ना.
परी हे का तुला माझ्याकडून, परी हे माझ्याकडून तुला.
धोका दिला सगळ्या पोरींना मी.
हे तू ठेव झोपायला, मस्त खेळायला, फक्त फोटो घाण नको करू.
नाही रो.
गाई चला तर जेवून घेऊ पटा, गौरव जेवून घेऊ पटापट.
ओके चला बसा या जेवायला.
अरे गौऱ्या काय नुसतं व्हिडिओ करून.
अक्षय मला तुझ्याकडून gift, I love you.
I love you too. A gift.
नाही
तर चला काय आता मी जेवायला बसलोय ना आता मस्त बघा.
घे मला
काय पापड, बकऱ्याचं मटण आहे, चिकन आहे, काकडी, पापड, भाकरी.
तोडला बाबा. चला याचं गिफ्ट बघ.
एवढी एवढी भूक लागली ना सकाळपासून भुकाची आहे मी, कारण सकाळपासून बाहेरचे पिक्चर बघायला गेलो. आता दाबून जेवतो एकदम पद्धतशीर. तर चला आता सगळी बसा.
अरे काय आहे यार,
गौऱ्या जेवायला बस रे,
आपला रात्री जाऊन काय मटन.
रात्री जेवतो. ठीक आहे झालं, चल मटण.
बरोबर तुला मटण घेऊन
तर चला काही फटाफट जेवू आता.
ए अक्षय बड्डेची पार्टी आहे आपल्याकडून दादा का, बड्डेची पार्टी.
तुझी पार्टी आहे,
आई बोलल्या गौरवच्या बड्डेची पार्टी पार्टी.
पागल आहे का, जा आपला घेऊन ये.
हा आणतो आणतो.
तर चला काही फटाफट जेवू आता मस्तपैकी, नंतर मला भेटतो मी. आता मस्त जेवलो, आता भांडी घासायला एक बाईला ठेवले कामाला आम्ही. सगळं भांडी घासतं पटापट. गीते भांडी घासते का नाही?
करेल करेल
बाबा म्हणजे गीते बाई, बाई किती पैशावाली असू दे, तिला घरच्या भांडी घासायचीच आहे.
वाटाणा डायरेक्ट मटण काढीन.
ए साक्षी रिप्लाय कधी देशील? बरे कोण आहे हो? हा कोण आहे, कोण आहे मामा? बरे कोण आहे? तू ये का? तो मामा बा मामा, डान्स कर, डान्स कर. आ, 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 आ. तर चला काय आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. आणि गाईज आज एवढा थकलो असेल ना मी जाम म्हणजे जाम, कारण माझी डाएट पण चालू आहे ना, त्याच्यामुळे मी जेवत नाहीये आणि पूर्ण असं वाटतं अशक्तपणा झाले मला त्याच्यामुळं. तर चला काही आजचा ब्लॉग आवडला की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, ना जीप चाटा ना जीप चाटून बेल आयकन दाबा, आणि बेल आयकन दाबला असेल तर भांडी घासा. <laughs> Bye bye guys, bye bye.